गृहिणींनो, तुम्हाला एक प्रश्न विचारू का? तुम्ही शेवटचं कधी स्वतःसाठी, फक्त स्वतःसाठी, स्वतःच्या इच्छेसाठी आपल्या आवडीचा पदार्थ करून खाल्लायत? विचार करा, उत्तर द्या कमेंटमध्ये. बहुतेक जणांचं उत्तर असंच येईल, लक्षातच नाही आहे, वेळच मिळत नाही आणि जो मला पदार्थ करायचा होता तो घरात इतरांना कोणाला आवडतच नाही. बहुतांश महिलांचं, मैत्रिणींचं असंच उत्तर असेल. गोष्ट छोटीशी आहे ना, की स्वतःची इच्छा पूर्ण करणं म्हणजे स्वतःला प्रेम देणं इतकंच आहे. आणि तरीसुद्धा आपण आपल्या प्रेमास पात्रच होत नाही, हो की नाही?
आपण आपल्या कुटुंबासाठी किती काही करतो.
बरोबर ना? म्हणजे साधारण आपलं रोजच्या म्हणजे रोजचं जे जेवणाचं प्लॅनिंग बनतं ते कशानुसार बनतं, की आपल्या नवऱ्याला हे आवडतं, मुलांना हे आवडतं, घरात सासू सासरे असतील तर त्यांच्या आवड, हे सगळं जपून आपण करत असतो. आणि कधीतरी आपल्याला वाटलं की आज हे करायचं आहे आपल्याला, ते करायचं, पण आपण काय विचार करतो, जाऊ दे, आपल्या एकट्यासाठी कुठे करू, कारण हा पदार्थ तर ह्याला आवडत नाही, त्याला आवडत नाही, असं म्हणून आपण सोडून देतो. कुटुंबाची तर आपण काळजी घेतो, घ्यायलाच पाहिजे, पण स्वतःची पण तेवढ्याच तीव्रतेने काळजी घेतली पाहिजे, हो की नाही? कारण आपलं आयुष्य आहे, आपल्याला पण आपल्या आवडीनिवडी आहेत, त्या विसरता कामा नये. आता थोडीशी एक इमॅजिन करा की आज तुम्ही फक्त स्वतःसाठी 15 ते 20 मिनिट काढली, ओके? किचनमध्ये जाऊन तुमच्या आवडीचा तुम्ही शिरा बनवला, उपमा बनवला, मिसळ, गरम भजी, असं काहीही बनवलं आहे तुम्ही, आणि ज्याची तुम्हाला महिनोन महिने खायची इच्छा होती तो पदार्थ तुम्ही आज बनवला आणि तो जो किचनमध्ये सुगंध येईल त्यानेच तुमचं मन किती आनंदी होईल, विचार केला आहे? मस्तपैकी प्लेटमध्ये घ्या, गरम गरम खा. कोणाला काय वाटतं ना याचा विचार नका करू, कारण तुम्हीही त्या घरातली एक व्यक्ती आहात, तुम्हालाही काहीतरी आवड निवड आहे आणि कधीतरी स्वतःचं मन जपणं काय वाईट आहे? आपल्याला करायचं आहे ना आपल्यासाठी काहीतरी, मग काहीतरी प्रॅक्टिकल टिप्स हव्यात ना की ज्या आपण फॉलो करू शकू आणि स्वतःला पण काहीतरी छान पॅम्पर करू शकू. तर एक आठवड्यातला एक दिवस असा ठेवायचा जो माझ्या आवडीचा दिवस असं ठरवायचं. मग त्या दिवशी किमान एक गोष्ट जरी अशी करायची की जी आपल्याला आवडेल, मग त्यामध्ये एखादा स्नॅक्सचा पदार्थ असेल, एक कप मसाल्याचा वेगळा काही तुम्हाला आवडत असेल, चहाचा प्रकार तो असेल, किंवा एखादी फॅन्सी मस्त डिश असेल जी तुम्हाला आवडते म्हणून तुम्ही करणार आहात. दुसरी गोष्ट म्हणजे ना, कुटुंबाला सांगायचं, जे काही आपल्याला वाटतं ना ते कुटुंबातल्या मेंबर्सला सांगायचं, म्हणजे ह्या दिवशी माझ्या आवडीचा पदार्थ बनणार आहे, तुम्हाला जमलं आवडलं तर खा, नाहीतर मी तुमच्यासाठी वेगळं करेलच. घरच्यांना आपलं बोलणं समजतं, फक्त काय असतं माहिती आहे का, आपण त्यांना सांगत नाही. का सांगत नाही की ते आपल्याला समजून नाही घेणार किंवा नको असं म्हणून आपण त्यांना सांगत नाही, पण सांगून तर बघा, पटेल. लहान गोष्टीपासून सुरुवात करायची, अगदी काही मोठा पदार्थ नाही पण छोटासा अगदी काहीतरी. जो पदार्थ आपल्या माहेरी आपली आई खूप छान बनवायची तो आपल्याला फार आवडायचा तेव्हा, आणि लग्न झाल्यावर आपल्या इकडे बनवत नाही किंवा इकडची ती पद्धत नाही म्हणून आपण सोडून दिलेला असतो. आणि मग वर्षानुवर्ष कधी आपण माहेरी जाऊ तो खाऊ, त्यापेक्षा बघा ना ट्राय करून थोडंसं करून खाऊन बघा, बघा तुम्हाला किती छान फील होईल.
आणि खाता खाता ना फक्त स्वतःसाठी वेळ द्या. त्यावेळेस ना मोबाईल नको, घडी घडी उठबस नको, कारण आपल्या गृहिणींना फार सवय असते, याला पाणी लागलं द्या, याला हे लागलं द्या. जेवताना आपण 10 वेळा उठत असतो. तसं न करता फक्त आपल्या स्वतःसाठी शांतपणे बसून एकाग्रचित्त करून तो पदार्थ खाऊन तर बघा, त्याची मजाच वेगळी येईल. आणि ना हे सगळं करताना अजिबात मनामध्ये गिल्टी भावना येऊ देऊ नका, कारण आपलं स्वतःची काळजी घेणं ना हे स्वार्थ नाही आहे. आपण जसं जसं वय होतं आपलं, आपण जसं 35च्या पुढे जायला लागतो ना, तेव्हा आपल्याला ना कुठेतरी हे जाणवायला लागतं की आपण आपल्या स्वतःला वेळ दिला पाहिजे, स्वतःच्या मतांचा रिस्पेक्ट आपण केला पाहिजे. आणि त्यामुळे ना आपण स्वतःसाठी काही चांगलं केलं ना तर आपल्या मनामध्ये ना अजिबात अपराधीपणाची भावना निर्माण नका होऊ देऊ, कारण आपण आपल्या कुटुंबासाठी तर करतोच आहे, त्यामध्ये आपण कधीच कमी पडणार नाही आणि कोणीच कमी पडू नये असं मला वाटतं. पण स्वतःसाठी सुद्धा आपण कमी पडू नये. आणि आपल्याला इतकं समोरच्याचं करायची सवय लागलेली असते ना की आपण स्वतःसाठी काही केलं ना तर आपल्या मनामध्ये असं वाटतं, बापरे हा काय म्हणेल, तो काय म्हणेल, मी तर फारच सेल्फिशपणा केलेला आहे का, किंवा असं काहीसं आपल्या मनामध्ये ना यायला लागतं. म्हणून मग असं गिल्टी भावना मनात ठेवायची नाही आणि स्वतःलाही वेळ द्यायचा. आवडीचा पदार्थाचा एक गरम घास, एक गरम चहा किंवा एक छोटीशी मिठाई आपल्या स्वतःसाठी घेऊच शकतो की, किंवा एक चॉकलेट जे आपल्याला पूर्ण कधीच खायची इच्छा होती पण आपण नेहमी शेअरिंगमध्ये खातो, खाऊन बघा, आनंद घेऊन बघा स्वतःसाठी पण. कारण या छोट्याशा गोष्टी आहेत ज्याने तुमचं आयुष्य सुंदर होणार आहे, तुमचं मन प्रसन्न होणार आहे आणि तुम्ही अधिक भरभरून समोरच्या व्यक्तींसाठी अजून छान करणार आहात. त्यामुळे येस, स्वतःसाठी गोष्टी करायला विसरू नका. आज असंच मला आणि माझ्या मुलीला पण मंचुरियन खावंसं वाटलं. म्हटलं चल मी करते, खूप दिवस झाले मला खावंसं वाटत होतं. आणि ती पण म्हणत होती मम्मा तू कधीच केलं नाही आहे, तर म्हटलं येस चला करूयात. आणि माझी पण खूप खायची इच्छा झाली, म्हटलं आज छान मंचुरियन करूयात, म्हणून झटपट करायला घेतलं. तर कोबी बारीक चिरून घेतली चॉपरमध्ये, तुम्ही बघितलं मॅन्युअल चॉपरमध्ये. आणि मला जर कोबी अशी बारीक करायची असेल ना तर इलेक्ट्रिक चॉपर जास्त कन्व्हिनियंट वाटतं असो. आणि त्यामध्ये मसाले जे असतात बेसिक, जे आपले लाल तिखट, थोडीशी हळद, मिरी पावडर, चवीनुसार मीठ, हे सगळं टाकायचं. आणि मीठ जेव्हा टाकतो त्यानंतर कोबी अशी व्यवस्थित हाताने चोळून घ्यायची, जेणेकरून तिच्यातलं पाणी रिलीज होईल. आणि मग त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मैदा, म्हणजे 1/4 कप मैदा टाकला आहे मी, आणि कॉर्नफ्लॉवर. आता माझ्याकडे थोडंसं कॉर्नफ्लॉवर कमी होतं, त्यामुळे मग मी त्याच्यामध्ये 1 चमचा टाकलं होतं तांदळाचं पीठ. खूप जास्त पीठ टाकायचं नाही, इतकंच टाकायचं आहे की मंचुरियन बॉल्सची जी बाइंडिंग असते ना ती होईल. आणि गरम तेलामध्ये व्यवस्थित तळायचं, थंड तेल, कोमट तेल अशा तेलामध्ये तळायचं नाही, नाहीतर मग ते मंचुरियन बॉल्स तेलामध्ये फुटतील, ओपन होतील.
आणि ते सर्व तळून झाले छान मस्त गोल्डन होय कलर येईपर्यंत तळून घ्यायचे, म्हणजे ते आतून पण शिजतात, नाही तर आतून कच्चे राहिले तर ते चांगले लागत नाही. आणि त्यानंतर असं मस्तपैकी ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. तर त्यासाठी भरपूर असा, अरे हां, जेव्हा मंचुरियनचे आपण बॉल्स बनवतो त्यामध्ये जिंजर गार्लिक पेस्ट पण टाकायची आहे, ती तर मस्ट आहे मंचुरियनमध्ये. आणि व्हिडिओमध्ये जसं दाखवलेलं आहे ग्रेव्हीसाठी भरपूर असा बारीक चिरलेला लसूण, आलं, हिरवी मिरची, कॅप्सिकम, कांदा हे सगळं परतून घ्यायचं आणि त्यामध्ये सॉस टाकायचं. केचप टाकलेला आहे मी, टोमॅटो सॉस आणि सोया सॉस, हे सर्व एकत्र करायचं आणि कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवायची आहे. 1.5 चमचा कॉर्नफ्लॉवर, त्यामध्ये पाणी मिक्स करून मस्त शिजू द्यायचं आणि त्यामध्ये मंचुरियन टाकायचं. इतके छान मंचुरियन झाले होते आणि इतकं मस्त वाटलं ना, वाह. आणि स्वतःसाठी केल्याचा काही आनंद वेगळाच असतो. मुलं पण खुश झाली खूप खाऊन आणि अर्थात मी स्वतःसुद्धा, कारण मला पण खूप खावंसं वाटत होतं. त्यानंतरचा हा जो सगळा ओट्यावर पसारा असतो, असं काही वेगळं करायचं म्हटलं ना का होतो पसारा, तर हा सगळा आवरून घेतला आणि किचन मस्त स्वच्छ करून घेतलं. आता काहीतरी आपल्याला भारी खावंसं वाटतंय तर थोडासा पसारा हा होणारच. मग सगळं क्लिनिंग केलं. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.